महिलेच्या गळ्यातील सोन्याची चैन ओरबाडून पोबारा करणाऱ्या चोरट्याच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने आवळल्या मुसक्या. नकाने रोड परिसरात रस्त्याने पायी चालत असलेल्या महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी ओरबाडून पसार होणाऱ्या चोरट्याच्या धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने मुद्देमाला सकट पांझरा नदी परिसरातून मुसक्या आवळल्या आहेत. बुधवारी जून 12 रोजी सायंकाळी 7 वाजता धुळे शहरातील देवपूर परिसरातील नकाने रोड येथे आपल्या घराकडे पायी परतत असलेल्या महिलेची एका चोरट्याने मागून येऊन अचानकपणे गळ्यातील चैन ओरबाडून पोबारा केल्याची घटना उघडकीस आली होती. या संदर्भात संबंधित महिलेने पोलिसांशी संपर्क केला असता स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने संबंधित परिसरामध्ये या चोरट्याचा शोध घेतला असता संबंधित चोरटा हा पांझरा नदी पात्रातून पोलिसांच्या हाती लागला आहे. त्याचे नाव योगेश उर्फ दादाभाई हिरामण पाटील, राहणार जुने धुळे असे आहे. पोलिसांनी या चोरट्याकडून त्याने चोरलेली सोन्याची चैन हस्तगत केली असून ही सोन्याची चैन जवळपास 37 ग्रॅम इतक्या वजनाची असून तिची बाजारामध्ये 2 लाखांहून अधिकची किंमत मानली जात आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकातर्फे या संदर्भात पुढील कारवाई केली जात असल्याची माहिती धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
काल दिनांक 12 जून रोजी संध्याकाळी 7 वाजता शिवप्रताप कॉलनीत राहणाऱ्या हेमलता निर्मलकुमार चौधरी या महिला घराकडे जात असताना नकाने रोडवर एका अज्ञात चोरट्याने त्यांच्या गळ्यातली मंगलपोत, तिचे 37 ग्रॅम वजनाची, अंदाजे किंमत 2,23,000 ही त्याने चोरली आणि तो पळाला. ज्या माहिती मिळाल्याबरोबर स्थानिक गुन्हे शाखेचे व स्थानिक पोलीस स्टेशनचे 3-4 टीम तयार करून गावामध्ये पेट्रोलिंग तसेच नाकाबंदीसाठी माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे सरांच्या आदेशाने लावण्यात आले होते. त्याचवेळी एक माहिती मिळाली की एक इसम हा नदीपात्राकडे, पांझरा नदीपात्राकडे पळाल्याची माहिती मिळाली. त्यानुसार त्या ठिकाणी असलेली स्थानिक गुन्हे शाखेची टीम पात्रामध्ये उतरली. पाण्यामध्ये गळ्यापर्यंत असा तो बुडालेला होता. त्याला ताब्यात घेतल्यानंतर लक्षात आले की त्याच्याकडे ती चेन होती आणि त्या ठिकाणाहूनच त्याने ती चोरी केल्याचे निष्पन्न झाले. नंतर त्याला गुन्ह्याच्या कामी अटक केलेली आहे व आज रोजी त्याला कोर्टासमोर सादर करण्यात येईल. आरोपीचा रेकॉर्ड चेक करून आणि त्याच्याकडे सखोल तपास सुरू आहे. लवकरच त्याच्यावर मागील काही गुन्हे आहेत का किंवा त्याने यापूर्वी असे काही प्रकार केलेले आहेत का ते निष्पन्न होईल.